नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे I A G Bharat प्रस्तुत शेतकरी कट्ट्यावर तुमचं स्वागत करते. मित्रांनो, मागच्याच भागात आपण शेततळ्यांबद्दलची माहिती जाणून घेतली. शेततळी म्हणजे नेमकं काय आहे, त्यांचं काम कधीपासून सुरू करायचं, त्यांचे फायदे काय आहेत, ही माहिती आपल्याला मिळाली. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आधी नक्की पहा. त्यामध्ये आपल्याला दोन प्रश्न पडले होते, त्याची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. तर ही शेततळी बनवताना दोन मोठी आव्हानं आपल्या समोर असतात. पहिलं म्हणजे शेततळ्यांमधलं पाणी पावसाळ्यात उडून जाणं, त्याचं बाष्पीभवन होणं म्हणजेच इव्हॅपोरेशन होणं. हे बाष्पीभवन कमी करण्यासाठी तुम्ही तळ्याच्या कडेला झाडं लावू शकता. या झाडांच्या सावलीमुळे बाष्पीभवन कमी होऊ शकतं. त्याप्रमाणेच तळ्यात कमळ किंवा डकवीड किंवा शिंपले यांसारखी वनस्पती पसरली तर त्याचा देखील फायदा होऊ शकतो. आजकाल तर प्लास्टिक फ्लोटिंग शीट्स किंवा सोलर रिफ्लेक्टिव्ह शीट्स देखील वापरता येतात. मित्रांनो, दुसरं मोठं आव्हान आहे सीपेज म्हणजेच झिरपणं. हे झिरपणं कमी करण्यासाठी तुम्ही तळ्याला प्लास्टिक लाइनिंग म्हणजेच एच डी पी ई किंवा पी व्ही सी लाइनिंग दिलं तर तुमचं पाणी या तळ्यामध्ये टिकून राहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मातीमध्ये स्थानिक कडबा, गवती चूर्ण किंवा काळी माती असेल, चुना हे सगळं मिसळून तळाला याचा थाप द्यायचा. यामुळे सुद्धा पाणी टिकून राहतं. त्याप्रमाणे तुम्ही सिमेंट लाइनिंगही करू शकता. ही पद्धत थोडी महाग आहे पण टिकाऊ नक्कीच आहे. तर मित्रांनो, शेततळं फक्त खणलं म्हणून त्याचा उपयोग होत नाही, तर त्याला योग्य लाइनिंग द्यायला हवं, त्याचं संरक्षण करायला हवं, तरच पाणी वाचणारे, अडणारे आणि तुम्हाला जपता येणार आहे. मित्रांनो, या शेततळ्यांमुळे फक्त पाण्याचा साठा होत नाही, फक्त उत्पादन वाढत नाही, तर शेतकऱ्याचा आत्मविश्वासही वाढतो. कारण पाण्याचं योग्य व्यवस्थापन करणं हाच आहे शाश्वत शेतीचा खरा आधारस्तंभ. मग आता येत्या पावसाळ्याला खूप वेळ आहे, त्यामुळे व्यवस्थित नियोजन करा आणि या साधनाचा नक्की नक्की वापर करा. अशीच माहिती तुम्हाला आवडत असेल, जाणून घ्यायला आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आणि अशाच माहितीसाठी I A G भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.